किती मज्जा चालली आहे बाबा इकडे येऊन. हाय हाय. इथे आल्यानंतर दुसरी खेळणीच नसतात तुला, हो ना?
दोन बोकडे किती लोक खातील?
Sharing is caring, my lovely girls. Say hi, say hi Kuku. आ आमटीची तयारी झालेली आहे, पापड तळून झालेले आहेत आणि पुरण पण रेडी आहे. आल्या आल्या पुरण खायचं. Welcome back to today's blog. जालन्यात पोहोचून आराम झालेला आहे. घरच्यांनी पुरणपोळी आमरसचा घाट घातलेला आहे. तो स्वयंपाक तर रेडी होतोच आहे. तेव्हापर्यंत आम्ही एक स्पॉट आहे तिथे जाऊन येतो, व्हिजिट करून येतो. याराच्या बर्थडेसाठी विचार करतोय की बाहेर करावा की घरी करावा. सो सध्या एक स्पॉट सजेस्ट केला आहे माझ्या बहिणीने, तिथलं जेवण चांगलं आहे असं ती म्हणते. सो तिथे जाऊन व्हिजिट करून येतो, बघून येतो काय सिच्युएशन आहे. चला. पुरणाचा स्वयंपाक आहे तर आंबे पाहिजेत सीझन मध्ये, सो आंबे घ्यायला आलो.
कसं
आता एकदा हापूस खाल्ल्यावर तुला बाहेरचे आंबे चांगले लागणार आहे का?
नाही लागणार.
ऍक्च्युली तिला हापूसची एक
नाही आपलं.
इथे एक हॉटेल आहे बिग बी नावाचं, ते बघायला आलोय. बघू बर्थडे स्पॉट ठरू शकतो का. त्याचं काय ओपन टेरेस आहे का? जालन्यात ओपन टेरेसचं हॉटेल नाहीये आणि जवळपास हवंय, सगळी फॅमिली एकत्र येऊ. काम चालू आहे याचं तर.
ते ओनर कुठे आहे? खाली आहे.
अ, होऊन जाईल इथे फरशी बसवलं तर आता तुम्ही होऊन जाईल आमचं. उ- आज उद्याच्या फायनल होऊन जाणार काम आपलं.
पण आम्हाला ना खाली मेंबर जास्त नाही आहेत, आमचे वीस पंचवीस जण आहेत.
ठीक आहे ना, तुम्ही मॅनेजरला भेटलात का?
कुठे आहे? नाही ना मग खाली.
हा, एक मिनिट भाऊ, अ, पाहू पाहुण्याला बोलून घ्या ना तुम्ही.
खाली आहे का?
एक मिनिट दाखवतो त्यांना.
बघू का?
काय म्हणतो? नाही, हे पूर्ण हे होणार इथं, पूर्ण स्टाईल येणार याच्यावर पूर्ण.
अच्छा, टाइल्स आहे का?
हा, पूर्ण बाहेरून लोक नाही, बाहेरून.
मी एकदा इथे बर्थडे पार्टीला आले होते, जेवण छान होतं, मग म्हटलं एकदा विचारा. किंवा पंचवीस आहे हायेस्ट. तर पण कसं आहे काय म्हणा.
मला जे- जेवणाची क्वालिटी और नीचे एसी वाला है.
ए सी वाला.
ऐसे ही है ना वो नीचे हाँ.
सेम ऐसे ही लेकिन इधर का इंटीरियर जो हमारा है फोटो सेक्शन के लिए है.
हाँ.
अक्सर करके पार्टी हमारी यहीं की रहती है. आपको फोटो दिखा.
सो बेस्ट ऑप्शन वाटतंय, कारण घराजवळ आहे आणि सगळ्यांना लवकर येता येईल. आणि तुला जेवण आवडलं होतं का इथलं?
हो, जेवण छान आहे.
अच्छा, काय पार्टीमध्ये जेवण चांगलं पाहिजे. काय ॲटमॉस्फिअर उन्नीस बीस झाला तरी चालेल, हो की नाही? हो. येस. हॉटेल तर बघून आलोय, बघतो आता काय कसं होतंय वर्कआउट. चला, पुरण पण रेडी झालेलं आहे. आम्ही रेडी आहे खाण्यासाठी. कधी खातो?
खूप वेळची वाट बघायला आहे.
भरपूर पोटभर जेवण झालेलं आहे. पुरणपोळी आमरसचा आस्वाद घेऊन झालेला आहे. भरपूर जेवण झाल्यामुळे जरा फिरतो, वॉक करतो कॉलनीत. माझे walk partner Kuku and Miku. काय बाळा, काय? ए बापरे, काय ड्राव डराव आहे का? हो बापरे. जमेल तशी कॉलनी दाखवण्याचा प्रयत्न करते. पुरणपोळी काय <laughs> कसं चुमक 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 चुमक. छोट्या शहरांमध्ये मोठी स्पेस असते. वा, अशा गल्ल्याच असतात लांबच लांब. ती मज्जा असते ना. मला कायम जालन्यात येऊन राहावंसं वाटतं. अशी मोठी मोठी घरं असतात. प्रत्येक कॉलनीत एक मंदिर असतं, जे जे इथंही आहे. सो ही अशी आमची कॉलनी आहे. काय कुठे गणपती बाप्पा? इथे आहे. हा चला चला. काय आहे? विठ्ठल आहे. कुठे? हो रे, विठ्ठल रखुमाई येत रे बाबा. हा कसे उभं राहतात विठ्ठल? असे उभं राहतात. हो रे. देव बाप्पाला म्हणून दाखव. देव बाप्पा सुखात ठेव सगळ्यांना. हा इथून जाताना येत ना बेटा, ते बघ लॉक लावलंय. विठ्ठल विठ्ठल करा.
इथून ये, इथून ये, इथून ये. हा हा नाही ना बेटा, जाता नाही तिकडनं, लॉक आहे. हा जाता नाही येत ना बाळा तिकडे. काय आणलंय तुमच्या पप्पांनी? काय आणलं तुमच्या पप्पांनी? याराला इतकं बरं वाटतंय ना एवढं सगळं. काय? <laughs> काय होती म्हणत होती? काय म्हणत होती तू? तू म्हण यार आता विठ्ठल विठ्ठल म्हण. तू म्हणा विठ्ठल विठ्ठल म्हणा. चला थांबला साधा. बसावारीचा घेतला पावलांनी. कुठे माऊली? कुठे? मागे उभी राहिली. अशी उभी राहते का माऊली? वाव. कधी कधी यांच्या निमित्ताने बाहेर पडले आणि इथे मंदिरात यायला छान वाटलं. आता पाच दहा मिनिटं बसते इकडे. काय करते कुकू?
पुतळिया पाटीला खा
चला, इथे कितीही वेळ बरं वाटतं, शांत वाटतं, निवांत वाटतं. आता मी महिनाभर इथेच आहे, त्यामुळे काय रोज चक्कर होतच राहणार आहे. चला आता निघतो घरी. ए चला पोरींनो, चला बाय करा. इकडे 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 बाय करा. कोणाला बाय? अरे चला चला, बाय म्हणून आत नसतात जात. काय करेंगे? कर फिर मिलेंगे. अरे बापरे, चला बरं चला. ओके, हुशार मुली माझ्या. पळा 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 पळा. वा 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 वा, किती छान पळतायत. <laughs> कुक्कू आणि मिक्कू पळायला लागले. हा बोल, गुड नाईट म्हण. चला गुड नाईट. हा ब्लॉग इथेच एंड करूया. मज्जा आली आज, हो की नाही यारा? किती मज्जा आली? खूप सारी मज्जा आली ना? ये.